AWAZ कसमादेचा. सटाणा शहरातील भाक्षी रस्त्याला साईबाबा मंदिराजवळ रस्त्याच्या मध्यभागी पडलेल्या खड्ड्यामुळे वाहन चालक त्रस्त झाले आहेत. शहरातील जिल्हा मार्ग 58 सटाणा भाक्षी रोड या रस्त्याचं मार्च 2021च्या अर्थसंकल्पात रस्त्याचं रुंदीकरण व डांबरीकरणाचं काम मंजूर होते. त्यानुसार रस्त्याचे 18 मीटर रुंदीकरणाचं तसेच डांबरीकरणाचं काम करण्यात आलंय. परंतु सदरचं काम हे रस्त्याच्या मध्येच म्हणजे साईबाबा मंदिराजवळ येऊन थांबले असून तिथंपर्यंत रस्ता तयार करून दुभाजक टाकण्यात आला आहे. त्यामध्ये पथदीप उभारण्यात आले, परंतु 8 ते 10 महिने उलटले तरी अद्यापपर्यंत पथदीप सुरू झालेलं नाही. तसेच वर्षभराच्या आतच रस्ता देखील फुटल्यानं त्याची काही ठिकाणी डागडुजी करण्यात आली आहे. साईबाबा मंदिराजवळ नवीन रस्त्याच्या सुरुवातीलाच मोठमोठे खड्डे पडल्यानं वाहन चालकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. साईबाबा मंदिरापासून दोधेश्वर नाक्यापर्यंत लवकरात लवकर काम करून नागरिकांची या त्रासातून मुक्तता करावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे.